श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावास्या किंवा दीप अमावास्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावास्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून 108 प्रदक्षिणा घालायची. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ह्या दोन वस्तू जाळायच्या आहेत. ह्या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती, इडापिडा आहे, करणी बाधा ही तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या म्हटलं की लोक घाबरतात, त्यांना असं वाटतं की हा दिवस वाईट आहे, पण असं नाही, हा दिवससुद्धा अतिशय शुभ आहे.
अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव जास्त असतो आणि आपल्या घरामध्ये जे बाधित व्यक्ती असतात किंवा लहान मुलं असतात त्यांच्यावर ह्या शक्तींचा फारच लवकर प्रभाव पडतो. आणि म्हणूनच जर अमावस्येच्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा, तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्या वेळेमध्ये करायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला नाही या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर दोष म्हणजे काय, जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल की आपली ग्रहदशा चांगली नसेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. जसं की आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, आजारपण येतं, आलेला पैसा टिकून राहत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, मुलांचं पटत नाही, की आपली मुलं अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात. तर जर या प्रकारच्या समस्या तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर आजचा दिवस अतिशय शुभ आहे. या दिवशी जर तुम्ही काही विशेष उपाय केले तर निश्चितच तुम्हाला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. सर्वप्रथम संध्याकाळी आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजाही करून घ्यायची आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे आणि त्यानंतरच हा जो उपाय आहे तो आपल्याला देवघराच्या इथे बसूनच करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे आणि एक भीमसेनी कापूरची वडी जी आहे ती आपल्याला प्रज्वलित करून ह्या नारळावर ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. एक वडी संपायला आली की लगेच दुसरी ठेवायची आहे आणि मंत्राचा जप हा चालू करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला 7 वड्या पूर्ण प्रज्वलित करायच्या आहेत आणि 7 वड्या जिथपर्यंत प्रज्वलित तिथपर्यंत निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. हा जप केल्यामुळे त्याचबरोबर कापूर जाळल्यामुळे, ह्याला कापूर होमच म्हणतात, हा होम केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो.
आज दीप अमावास्यापासून हा तुम्ही उपाय सुरू केल्यानंतर तुम्हाला सलग 15 दिवस म्हणजे येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत आपल्याला हा उपाय दररोज करायचा आहे. संध्याकाळी हाच नारळ म्हणजे दररोज तुम्हाला हाच नारळ जो आहे 15 दिवस वापरायचा आहे. ह्या नारळावर आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत त्या दररोज करायच्या आहेत आणि 15व्या दिवशी म्हणजे पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी आपल्याला हा नारळ जो आहे तो फोडायचा आहे आणि ह्याचा जो प्रसाद आहे तो आपल्या घरातल्या सर्वांनी ग्रहण हा करायचा आहे, कारण ह्यावर आपण सेवा केलेली आहे त्यामुळे हा जो नारळ आहे तो अभिमंत्रित झालेला असतो आणि ह्या नारळामध्ये आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि जर असा जो प्रसाद आहे आपल्या घरातल्या कुटुंबांनी ग्रहण केला तर आपल्या आयुष्यामध्ये जे असणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, त्याचबरोबर पितृदोष असेल तर ह्या दोषांपासून मुक्तता मिळवण्याकरता तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर 5 भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्या तांदळावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलचीसुद्धा ठेवायच्या आहेत. आणि जी पिवळी मोहरी आपण घेतली होती ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत त्या सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ती उतरवून घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायची आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलून घ्यायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, अलक्ष्मी येथील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं. त्यानंतर देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो जाळायचा आहे. हा धूर तयार झाल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध ही पंती नेऊन ठेवून द्यायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापुराबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.